ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी प्लॉटवर आलेलो आहे. तर आपण सरांकडूनच परिचय जाणून घेऊ. सर, आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
माझे नाव सय्यद शौकत नजीर, राहणार पिंपळगाव बेलगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. अं,
सर, आपलं शिक्षण आणि आपल्या शेतकरी मित्रांना किती दिवसापासून शेती करता आणि पहिली तर आपण शेतामध्ये कोणकोणती पिकं घेत होता हे जरा सांगा.
माझं शिक्षण अं, बारावी मी पास आहे आणि मी दहावी बारावीपासून अं, शेतीत अं, काम करायला म्हणजे सुरुवात केलेली. आणि सुरुवातीला मी आमच्या शेतात आपल्या म्हणजे कांदा उत्पन्न कांदा घेत होतो आपण.
गेल्या एक महिन्याखाली आपण या प्लॉटमध्ये आलो होतो, त्यावेळेस ही बागेची छाटणी केलेली होती. तर आपण ह्या ह्या मालाला फोम लावल्यावर नंतरच छाटणी केलेली होती ह्याची. साधारणपणे सर आपण सांगता का की आपल्या बागेची म्हणजे लागवड कधी झाली आणि लागवडीनंतर पहिली छाटणी कधी झाली? मला सांगा, आपल्याला पहिली पेरू या विषयात काय माहिती होती का? आपण पेरू लागवडी
नाही नाही काहीच ह्याच्याविषयी आपल्याला फक्त काहीच माहीत नव्हते. असं तुमच्या मार्गदर्शनात सगळं हे काय आपलं जे प्लॉट जी बनला आहे हे सगळं तुमच्या मार्गदर्शनात सक्सेसमध्ये आपण.
बरं, आपण पेरू लागवडीचा निर्णय का घेतला? म्हणजे शेतकरी मित्रांना सांगा जरा.
असं पेरूचं बी कसं पेरूचं बी मार्केट बी चांगलं राहिलं, दरवर्षी म्हणजे चांगलं राहिलं, त्यामुळं आम्ही कांद्याकडे वळून म्हणजे इकडं पेरूच्या बागेकडे आपण म्हणजे आपण ह्या पिकात आपण आलोय म्हणायचं समजा.
तुमचं मुख्य पीक कांदा होतं पहिलं.
कांदा माझा मुख्य पीक हे कांदा होतं सुरुवातीला.
आपण झाड डेव्हलप करताना सुरुवातीला शेंडा मारून झाड डेव्हलप केलेलं होतं. तीन ते चार वेळा सहा सहा पानावर शेंडा मारून झाड झाड डेव्हलप केलेलं होतं. तर आता ह्या झाडाला साधारणपणे शंभरच्या आसपास ब्रँचेस. पहिल्या बहारामध्ये आपल्याला मे महिन्यामध्ये आपली बाग सेटिंग पिरियडमध्ये सापडली आणि साधारण पंचेचाळीस डिग्री टेम्परेचर असल्यामुळं बागेची मधली कळी गळाली होती. तर त्यावेळेसचा माल थोडासा होता, साधारण झाडावर तीस ते चाळीस फळं होती आणि झाडाचं ही वय त्या मानाने एक वर्ष, आता एक वर्ष झालेलं आहे समजा बागेला एक वर्ष एक महिना. तर गेल्या वेळेस आपण माल कमी लागला म्हणून छाटणी केलेली होती ह्याची.
सर एक तुमचं काय एक मनोगत सांगा की सर्व कसं कसं केलं, काय छाटणी कोणत्या तारखेमध्ये केली?
मी ह्या ह्या बागेची लागवड आपलं पाच ऑगस्टला केली गेल्या वर्षी.
हा.
तर आता ही बाग तेरा महिन्याची आहे आणि एप्रिलमध्ये एक एप्रिल एक छाटणी केली होती, तर त्यामध्ये तीस चाळीस फळं आपली राहिली म्हणायचं समजा.
हा. हा. हा.
आणि ही दुसरी छाटणी वीस जुलैला आपण केलेली आणि वीस जुलैच्या आता ह्या छाटणीला पन्नास साठ फळं म्हणजे फुलावर सेटिंगमध्ये
हा. आता नवीनमध्ये साधारणपणे पन्नास ते साठ फळं अशा टाईपमध्ये सेटिंग पिरियडमध्ये आहेत अशी.
पन्नास साठ पन्नास साठ काळ्या आहेत. हो हो.
आणि पहिला पण माल जो फोम बांधलेला होता ते साधारण आता हे झाडांची संख्या किती आणि आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की आपण ह्या बागेला किती फोम लावले?
मग तर पहिले एप्रिल छाटणीला माझं सत्तर हजार फॉर्म बसल्यात. छाटणी आपण पाच आपलं वीस ह्याला केलेली, वीस जुलैला केलेली.
वीस जुलैला छाटणी केलेली आणि त्या छाटणीनंतर हा पकडलेला भार आहे त्याचे पण पन्नास ते साठ फळे आहेत.
हो. हं हं पन्नास साठ फळं आहेत.
आणखी एक महिन्यानं ते फोम बांधायला येणार आहेत, एक महिना ते चाळीस दिवसाच्या दरम्यान.
येणार, बरोबर आहे. हम्म
तर आता सध्या ह्या पहिल्या छटणीचा आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये एक एप्रिलच्या दरम्यान साधारण छटणी केलेली होती. तर तो माल सुद्धा आपण बघू शकताय हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि अतिशय क्वालिटीमध्ये माल आहे. हा बघा, साधारण तीनशे ते चारशे ग्रॅमचं हे फळ आहे, एकदम गोल गोलाकार फळ आहे.
हम्म.
आपण शेतकऱ्यांना सांगतो की आपल्या दिलेल्या रोपांचा अतिशय म्हणजे गरगरीत गोल चेंडू सारखा होतो आणि तशाच पद्धतीचा माल ही निघलेला आहे. आणि बागेला सर्वसाधारणपणे सत्तर हजार फोम लावले, तर सरासरी आतापर्यंत जर आपण ह्याची एखादी हार्वेस्टिंग झाली का, आपण पहिला दुसरा तोडा काय केलाय का?
हो हो. माझा एक टनाच्या आसपास माल गेला आहे.
हा, तर त्याचे आपल्याला किती पैसे मिळाले?
एका पन्नास ते सा पंचावन्न साठ रुपयाच्या आसपास गेले, म्हणजे पन्नास हजार रुपये धरून चला समजा.
हा
आणि अजून मला जास्त काय नाही, पण तेरा टनाच्या आसपास तरी अपेक्षा आहे ह्या ह्या चौदा ते पंधरा टन निघेल माझ्या हिशोबाने.
हा तर साधारणपणे आपला आपलं जे समजा लक्ष होतं की आपण नवरात्रामध्ये हा माल आणणार आहोत, तर त्या दृष्टीनं एक महिनाभर माल हा चालणार आहे.
हम्म हम्म.
हा माल आणखी हार्वेस्टिंगला संपूर्णपणे तयार झालेला नाही, तर आपला कमीत कमी पाच ते सात टन माल, अंदाजे पाच ते सहा सात टनापर्यंत माल नवरात्रामध्ये जाणार आहे.
नाही, बरोबर आहे. हम्म हम्म. मिळतंय मिळतंय.
तर नक्कीच नवरात्रामध्ये आपल्याला ऐंशी नव्वद रुपयाचे बाजार मिळणार आहेत.
बरोबर आहे.
तर त्यावेळेस आपलं सात आठ लाखाचं उत्पन्न हमखास मिळणार आहे.
मिळतंय मिळतंय. हो,
आणि तोपर्यंत काय एक आणखी तीन चार टनाची हार्वेस्टिंग होणार आहे, त्याचा एक पन्नास ते साठ रुपयाच्या दरम्यान आता सध्या साठ पासष्ट रुपयापर्यंत रेट आहेत, त्याचे एक साधारणपणे दोन लाखाच्या आसपास उत्पन्न मिळणार आहे.
बरोबर आहे.
तर ही रियालिटी आहे. आपण अगोदर लावलेल्या फोमचा अंदाजे खर्च किती
पहिल्या फॉर्मचा खर्च एक फॉर्मला एक पन्नास पंचावन्न हजार गेलं आणि मजुरी एक तीस ते चाळीस हजार, म्हणजे ऐंशी नव्वद हजार रुपये.
पहिल्या टप्प्यात?
हां, पहिल्या टप्प्यात नव्वद हजार रुपये आसपास.
आणि समजा लिक्विड खत
लिक्विड खत एक माझ्या हिशोबाने एक तीसशे हजाराच्या आसपास सगळं झालेत म्हणा, तीसशे.
तीस हजाराचे लिक्विड खत आणि एक लाख रुपये समजा खर्च, एक लाख तीस हजार रुपये खर्च झालेला आहे.
हां, खर्च खर्च झालेला आहे.
तर तो दोन टन
आणि फवारणी एक फवारणी एक वीसशे हजार म्हणजे दीड लाखाच्या आसपास खर्च झाला आहे माझा सगळा.
दीड लाखाच्या आसपास खर्च झाला आहे संपूर्णपणे पहिल्यापासून.
हो, आतापर्यंत.
ही स- सर्वसाधारणपणे ही झाडं किती आहेत आपल्या प्लॉटची?
आपल्या प्लॉटमध्ये झाडाशे ही पंधराशे पन्नास आहेत.
पंधराशे पन्नास झाडं आहेत. तर पंधराशे पन्नास झाडामध्ये आपल्याला आता दिसतोय माल ह्या प्रमाणा समजा की हा हा
ते सगळं हे कष्टातून आपलं म्हणजे कांद्याच्या जीवावरच घेतलेलं सगळं हे.
हा हा तर आपले पहिले आणखी समजा तूर, ज्वारी, कांदा अशी पारंपरिक पद्धतीची शेती करण्याची अपेक्षा आहे.
आता हे म्हणजे पहिलंच पीक आहे म्हणायचं आपलं. हो हो. माझं पंधरा टनाच्या आसपास ही पहिलं उत्पन्न निघालं पाहिजे आणि दिवाळीतलं भर काय मग ती वेगळा एक पंधरा वीस टन निघ- म्हणजे
त्याला पण आपल्याला पन्नास रुपयाच्या आसपास बाजार मिळणार आहे.
झालं तरी हो
ते बी सात लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न आपलं ते पण मिळणार आहे.
मिळणार आहे.
आणि त्याला आणखी एक दीड ते दोन लाख रुपये आणखी खर्च होणार आहे आपल्याला.
खर्च खर्च होणार आहे. फॉर्म नेटला तर खर्च होणार आहे,
तर त्यातले पाच लाख रुपये त्यातून मिळणार आहेत. पहिल्या बहारामध्ये आपल्याला सात ते आठ लाख रुपये मिळणार आहेत.
मिळणार आहेत. हो,
तर असं मिळून साधारणपणे दीड एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तेरा चौदा लाखाचं उत्पन्न तर इझी मिळणार आहे.
तेरा चौदा लाख इजी मिळते. बरोबर
आपण गेल्या महिन्यामध्ये संभाजीनगर तालुक्यातील शेतकरी आपल्याकडे आले होते. त्यावेळेस नुकतीच ही बागेची छटणी केलेली होती आणि त्या शेतकऱ्यांच्या मनात असा संभ्रम होता की आता ही पहिला माल असताना छटणी केलेली आपण, तर छटणी केली समजा, मग मालाला ह्या काय परिणाम होईल का किंवा मालाची साईज होईल का?
बरोबर. हम्म हम्म हम्म. हा हा. हम्म हम्म.
तर आता हा माल बघता आपण तीनशे ते चारशे ग्रॅमचे फळं आपण तोडलेले आहेत. आता तीन चार दिवसापूर्वी तोडा केलेला आहे, त्यामुळं एवढी मोठ्या साईजमध्ये फळं आपल्याला दिसणार नाहीत सध्या, पण एक आठ दिवसामध्ये आणखी दोन ते तीन टनाची कटिंग याची होणार आहे.
बरोबर, दिसणार नाही. बरोबर.
तर सर आपण मी दिलेली जे समजा कन्सल्टन्सी आमचं मार्गदर्शन आहे ते आपल्याला कसं वाटलं आणि आमची जी रोप रोपाविषयी काय शेतकरी मित्रांना थोडक्यात सांगा.
आणि रोपामध्ये एक बी असं रोप नाही की ते का म्हणजे असं खराब नाही, सगळे एकदम अं, निरोगी रोप आहेत.
हां,
आणि रोप बी एकदम स्टँडर्ड क्वालिटी, म्हणजे लावलं की आपलं एकदम फास्ट स्पीड झालं. आणि एकसारखी माझी बाग ही सगळी एकसारखीच आहे, कुठे एक बी झाड नाही असं निमटोड नाही किंवा समजा मिलीबग तसला काही विषयच नाही.
आपल्या बागेमध्ये कुठं हां
बागेत कुठंच नाही असं निमटोड, कुणी दाखवायचं पंधराशे पन्नास मध्ये एक झाड असं कुठंच भेटणार.
आपण साधारणपणे आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा की कोणत्या साईजचं रोप लावलं होतं. एक पाच
एक माझ्या हिशोबानं हे काय ह्या साईजचं रोप लावलं होतं आपण, एक टीचभर अगर ईदभर असेल समजा, काय एवढी अशी काडीच्या वडी फुटलेलं होतं असं ह्या ह्या टाईपचं रोप फुटलेलं होतं त्या टायमाला, म्हणजे जर टीचभर असेल माझ्या हिशोबाने एवढं एक.
हा एकटीच भर साधारणपणे आठ ते दहा इंचाचं एकदम निरोगी रोप
हा हो, निरोगी रोप आणि मुळ्याला बी व्यवस्थित पांढऱ्या शिपट म्हणजे असं नाही, व्यवस्थित म्हणजे मुळ्या डेव्हलप झाल्या सगळ्या.
मुळ्या होत्या.
अं, छाट पुन्हा छाटणीचं
आणि सर आपण ह्या बागेची थिनिंग वगैरे केली का? आता पहिल्या मालामध्ये समजा माल गळाल्यामुळे थिनिंग नाही, तर आता आपण थिनिंग कशा प्रकारे करणार आहे थोडंसं दाखवा जरा.
ना. हां, आता हे थिनिंग करताना आपण हे मधलं फळ ठेवायचंय आणि कडेचं दोन आपण काढून टाकणार आहेत ही.
हा, हे असं फळ लागताना असं तीन फळं लागतात, एका देठामध्ये तीन फळं येतात.
आणि असं बऱ्याच ठिकाणी हम्म असं आपण ठेव करणार आहे. हां, मग
तर हे दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना कशा पद्धतीने लागतंय ते.
हम्म.
तर अशा प्रकारे तीन फळं लागताना तीन फळं येतात असे.
कडे फळं आपण.
ह्या बाजूने एक फळ येतं हे, आणि मधलं जे फळ असतं हे फळ आकाराने थोडंसं वेडवाकडं असतं. तर हे जे फळ असतं आपलं ते गोलाकार असतं.